सोडा, सुटला. अतिशय सुंदर गती असून चालत नाही, शिस्त पाहिजे, कारण खेळ शिस्तीचा आहे. काय झालं? कोण मला 1 लाख रुपयाचा मानकरी पंचांचा निर्णय अंतिम. फायनल येण्यासाठी काही क्षणाचा उद्या निकाली पंच 10 मिनिटं झाल्या, फक्त फायनल व्यवस्थित तळापासून बघून द्या.
कार्लेस पहलवान आपण गाडीमध्ये या आणि ड्रोनचा या ठिकाणी व्हिडिओ बघा.